मालक डॉक्टर गणेश शंकरराव थोरात साहेब हात वरती करावं. 5000 रुपयाचे नाव आलेले, 5000. सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा. आपल्या गावचा पैलवान, आपल्या पांढरीतला पैलवान विक्की थोरातला डॉक्टर साहेबांच्या वतीनं 5000 रुपये गणेश हॉस्पिटलचे मालक डॉक्टर गणेश शंकरराव थोरात यांच्या वतीनं. कुस्ती पहा, फिरतो राहा. हलगेश पूर्ण विश्रांती घ्या. हो हो, लहान मुलं मागे सरका. ही कुस्ती जर तुमच्या अंगावर पडली तर बरकडीची पिपाणी होईल, वाजवीत घरला जावं लागेल. काय कुस्ती आहे. सिकंदर शेख, सोलापूर जिल्ह्यातला मोहोळचा सुप्रसिद्ध पैलवान रशीद शेख यांचा चिरंजीव आणि पैलवान हुसेन शेख यांचा बंधू गंगावेस तालमीला सराव करतो विश्वास हरुगलेकर सरांच्याकडे. मानाच्या महान भारत केसरी किताबाचा मानकरी आहे, महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे. अविनाश बापू ऐकताय का? 4-5 वर्ष झालं महाराष्ट्रात धुमाकूळ घातलेला पोरगा सिकंदर करंट राखून ठेवलेला आहे. आज ओंडचं मैदान गाजवलंय आणि तलावात नेऊन लंगोटा सोडला म्हणजे पैलवान होत नाही. त्याला अखंड साधना, अखंड तपश्चर्या आहे. दोन्ही सुद्धा पैलवान 4-5 वर्ष झालं नंबर 1च्या जोडीत लढणारं पोरगा आहे. करंट राखून ठेवायला लागतंय, 5-25 वर्ष सेवा करायला लागत्या, तेव्हा अशी तब्येत होत्या आणि जोर होत्या. तुमच्या ना तर आमच्या घरात एखादं गोरे गोमट जरा गुळगुळीत दिसायला लागलं पाहायला वाटतंय सुनाचं तोंड कवा बघीन. पाहुण्यांची वर्दळ वाढत्या, पोराचा हात पिवळे होते त्या, आणि पोरग काय नंतर सगळ्या कुस्त्याच कुस्त्या कुस्त्याच कुस्त्या, डाव पण तेजा निकाल पण तेजाच. कुस्ती, अरे बापरे, एकेरी पटा लागण्याचा प्रयत्न, हल्ला धोकावून लावलेला सिकंदरनं. मगा सांगितलं जसा पट्टी भूपेंद्र अजनाळा, प्रिन्स कोहली, जम्मू बनिया, प्रीतपाल फगवाडा, गौरव मछुआरा, सुमित मलिक अशा एक ना अनेक पहलवानांना चारी मुंड्यात चित्त मारणारं पोरगा आहे. नाव सिकंदर शेख. महाराष्ट्राला पडलेलं एक सोनेरी स्वप्न आहे. सेना दलाचा दत्तक पैलवान आहे. काय तब्येत आहे बघितलं का?
हजारोनं जोर हजारोनं बैठक मारायला लागत्या तेव्हा अशी तब्येत होत्या. फार गरीब घराण्याचा पैलवान, गरीब घराण्यातला पैलवान हा नेहमी गरीबा घरीच होतो. मोठ्याचं काय हाय हाय बाय बाय, रोजच गुटखा खाय. काय कुस्ती आहे. सुंदर एकेरी पटाची पकड आहे तेजेंद्र कुमारची. अरे वा, पाच म्हणून पैलवान जयकर भाऊ खुले हात वरती करावं. पैलवान अब्बास नलवडे, पैलवान यशवंत पेट्रोलियमचे मालक सत्यजित थोरात उर्फ आबा पैलवान, 60 पंच म्हणून अविनाश थोरात बाप्पू. आणि ज्यांच्या कल्पनेतून हे मैदान आकार घेते ते उपसरपंच सचिन दादा थोरात. माते मात्र विचारून घ्या, फार पवित्र माती या कराड तालुक्याचे. याच तालुक्याचे सुपुत्र, गावाचं नाव गुरेश्वर, पहलवानांचं नाव खाशाबा जाधव, आईचं नाव पुतळाबाई, वडिलांचं नाव दादासाहेब जाधव. 23 जुलै 1952 ला फिनलँडची राजधानी हेलसिंकी ऑलिम्पिक गाजवली. रशियाचा मोमेट, जपानचा इशी आणि भारताचे खाशाबा जाधव पहिलं कांस्य पदक या तालुक्याला मिळवून दिलं. अशी पवित्र माती आहे. 1994-95 ला अकोल्याचं अधिवेशन गाजवून स्वर्गीय संजय पाटील दादाने महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली याच तालुक्याला. कराड तालुका कुस्तीगिरांचा तालुका. आणि एकेरी पाठ, एकेरी पाठ. हो, जरा तिथली हौशे गौशे नवशे, ओ हौशे गौशे नवशे. कुस्ती अंगावर पडली तर आपली चपाती होणार, चपाती. गडी घालून घरला जायला लागणार. दोघांचं वजन 200 किलो आहे, 200, 2 क्विंटल. बुलडोजर खाली लिंबू ठेवल्यागत होईल. मागे सरका, लांब बघितलं तरी दिसतया. बैलगाडीच्या शर्यतीत धडकून मरतया, कुस्तीत खाली घालून मरतया, पण मरतयाच. कुस्ती पहा आणि नुसतं बघू नका. अरे बापरे, सिकंदर शेख सारखं असलं कारतूस एखादं आपल्या घरात तयार करा.
काळाची गरज आहे, काळाची. डॉक्टर साहेब ऐकताय का? कुणावर तरी हात उचलासाठी नव्हे, उचललेला हात वरच्यावर धरण्यासाठी, कुणावर तरी धावून जाण्यासाठी नव्हे, धावून आलेला रोखण्यासाठी, मातेची मातीची आणि भारत मातेची सेवा करण्यासाठी यात असलं लागतं. या ऐन टायमाला दुसऱ्याच्या तोंडाकडे बघून चालत नाही. पहिला 10 तोंडाचा एक रावण होता, आता एका एका तोंडाचं एका एका गल्लीत 10-10 रावण आहेत. पुन्हा माती घालण्याचं काम चालू आहे. दबडबून घाम याला लागलेला आहे. पहलवानाला मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारा अधिक शोभून दिसतात. डॉक्टर साहेब ऐकताय का? लाखो रुपये इनामाची कुस्ती आहे, लाखो रुपये इनामाची. पुन्हा एकेरी पाच. या सिकंदर शेख वरती रोज पैशाचा पाऊस आहे, रोज. आणि सिकंदरनं घुटना गावाची पकड घेतली, पण सतर्क आहे. आप्पा नलवडे एक शांत संयमी पहलवान. आप्पा हात वरती कर. पहलवान अशोक नलवडे बापूचा चिरंजीव, एकेकाळचा काळा इमामचा अविनाश बापू पहलवान बर का. कल्लाप्पा शिरो, अवधूत वडियार, यल्लाप्पा धारवाड, सीताप्पा बडीकवाड, तुमचा मेवणा प्रवीण शेवाळे, युवराज पाटील अशा अनेक पहलवान त्यावेळेला काळा इमामला होते. त्या बॅचचा हा पहलवान. मध्यभागी लावून घ्या, मध्यभागी. कमळाच्या फुलासारखं मैदान शोभून दिसायला लागलेलं आहे. डाव दे म्हणल्याबरोबर त्यानं दिलेला आहे तेजेंद्र कुमारनं. उगाच कल्पना करा, उगाच कल्पना. ह्यो घुटना आपल्या मानव ठेवलाय. होल्डर मधनं बलक निघावा तसं मुडकं निघून जाईल. सोमवार घुटना नावाची पकड आहे. पंचमध्ये सतर्क खाली घेऊन जाण्याचा आटोकाट प्रयत्न. पुन्हा माती घालण्याचं काम चालू झालं आहे. कुस्ती शौकीनाला मात्र कुस्तीची नशा चढायला लागल्या. नशा दोन प्रकारच्या, संध्याकाळची चढती सकाळची उतरती ती नशा वेगळी. आणि घुटना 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 बसलेला. बापरे, पाहत राहा.
हो, एवढं सोपं नाही. बोले बोलता सोपे वाटते, पण करणी करता टेर फटते. सिकंदर शेख परत एकदा घुटना डावाची पकड आहे आणि संपलेल्या कुस्तीमध्ये तेजेंद्र कुमार विजय. संपलेल्या कुस्तीमध्ये सिकंदर शेख विजय.